नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आठवा वेतन आयोग स्थापन करण्यास हिरवा कंदील दाखवण्यात आला आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली की या निर्णयाचा लाभ अठ्ठेचाळीस पूर्णांक सदुसष्ट शतांश लाख कर्मचारी आणि सदुसष्ट पूर्णांक पंच्याण्णव शतांश लाख पेन्शनधारकांना होणार आहे. सध्या लागू असलेल्या सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. यापुढील वेतन सुधारणा आठव्या आयोगाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीत फिटमेंट फॅक्टरची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. सातव्या वेतन आयोगानुसार हा फॅक्टर दोन पूर्णांक सत्तावन्न शतांश होता, तर आठव्या वेतन आयोगाने तो दोन पूर्णांक शहाऐंशी शतांश ते तीन पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्याचे मूळ वेतन वीस हजार रुपये असेल तर सातव्या वेतन आयोगानुसार त्याचे वेतन एकावन्न हजार चारशे रुपये म्हणजेच वीस हजार गुणिले दोन पूर्णांक सत्तावन्न एवढे होते. मात्र आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर ते सत्तावन्न हजार दोनशे रुपये म्हणजेच वीस हजार गुणिले दोन पूर्णांक शहाऐंशी एवढे होईल. यामुळे कर्मचाऱ्यांना चांगला आर्थिक दिलासा मिळेल. महागाई भत्ता म्हणजेच डी ए आणि महागाई सवलतीचा दर म्हणजेच डी आर सहा महिन्यांनी सुधारला जातो. आठव्या वेतन आयोगात डी ए मुळे वेतनात समाविष्ट करण्याची चर्चा आहे, जी कर्मचाऱ्यांच्या एकूण पगार रचनेला अधिक सुलभ आणि फायदेशीर बनवेल. उदाहरण, जर मूळ वेतन एक लाख रुपये असेल तर सातव्या वेतन आयोगानुसार ते दोन लाख सत्तावन्न हजार रुपये आहे. आठव्या वेतन आयोगात ते दोन लाख शहाऐंशी हजार रुपये होईल, म्हणजेच एकोणतीस हजार रुपयांची थेट वाढ. आठवा वेतन आयोग कधी लागू होईल? आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी दोन हजार सव्वीस मध्ये होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार असल्याने दोन हजार सव्वीस पासून या नवीन सुधारणा लागू होतील. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फायदे व पगारवाढ. फिटमेंट फॅक्टरमुळे मूळ वेतनात मोठी वाढ होणार. महागाईशी लढा, डी ए आणि डी आर मधील सुधारणा आर्थिक स्थैर्य देईल. निवृत्ती वेतनवाढ, पेन्शनधारकांसाठी ही योजना दिलासादायक ठरेल. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी नोकऱ्यांचे महत्त्व अधिक वाढेल. पगारवाढ, आर्थिक स्थिरता आणि निवृत्ती वेतनातील सुधारणा यामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंचावेल यात शंका नाही. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.